सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य आयोजित विधिनाट्य महोत्सवामध्ये संबळ व हलगीची जुगलबंदी. विधिनाट्य महोत्सवाला कोल्हापूरकरांची भरभरून दाद. सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने राज्यामधील लोककलांचे जतन व संवर्धन होण्याच्या दृष्टीने लोककला महोत्सव व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या समृद्ध वारशाचे जतन व संवर्धन करण्याच्या हेतूने राज्यातील दुर्मिळ होत चाललेल्या लोककलांना ऊर्जित अवस्था प्राप्त होणे, त्यांचा वारसा टिकवणे, या लोककलांना प्रोत्साहन देऊन या संस्कृतीविषयी अस्मिता वृद्धिंगत करण्यासाठी चोवीस ते सव्वीस मार्च रोजी दररोज सायंकाळी साडेसहा वाजता गोविंदराव टेंबे रंगमंदिर, देवल क्लब, खासबाग मैदान शेजारी, कोल्हापूर या ठिकाणी विधिनाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात संबळ, हलगी, जुगलबंदी, वासुदेव गोंधळ, पोतराज, आराधी, डाकवादन व कहाणी गायन, मादोळ, घांगडी वादन, डेरा वादन, थाळ वादन, किंगरी वादन, दिमडी, चोंडक, जुगलबंदी, जागरण, गोंधळ, भारूड, वाघ्या मुरळी, कडकलक्ष्मी, डकलवार, किंगरी अशा लोककलांचे राज्यातील विविध कलाकारांच्या माध्यमातून सादरीकरण होणार आहे. या महोत्सवातील कार्यक्रमांचा लाभ सर्व रसिक प्रेक्षकांनी घ्यावा, असे आवाहन सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने करण्यात आले आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जगदंबे, भोळ्या भक्ताचं जर काही चुकलं असेल तर गोड मानून घे बाय.
गोड मानून घ्या जगदंबे.
आणि जसं आहे तसं गोड मानून घे बाबा. आहो तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला यावं, तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावं.
तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला, तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला.
येडू माता, काली माता आणि दुर्गा माता, वणीची सप्तशृंगी विसरली आता.
वणीची सप्तशृंगी विसरली आता, वणीची सप्तशृंगी विसरली आता.
या भोळ्या भक्तावर माया का ग तू रुसा? आहो भोळ्या भक्तावर देवी का ग तू रुसा? आणि गोंधळ मांडला आंबे गोंधळाला यावं, गोंधळ मांडला आंबे गोंधळाला यावं.
तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला.
अहो कारले गावची माता तू एक वीराई.
तू देवता नेसली उदरी वाढितो कृष्ण,
कृष्ण गोपाळा जुगाळा दुतान्या दुदुर,
तुझ्या उदरी वाढितो कृष्ण गोपाळ.
जुगाळा दुतान्या दुदुर.
आणि आठव महिने आठव केला सोन्याचा पाळणा.
हरी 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 राम कृष्ण हरी.